निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
राहुरी तालुक्यातून अतिशय खळबळजनक बातमी समोर येते. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमातूनच दोन अल्पवयीन मुलींचं अपहरण झालंय. राहुरी तालुक्यातील ताहराबाद येथे एका कार्यक्रमासाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुलींचं अपहरण करण्यात आलंय. ही घटना 17 मे 2024 रोजी घडली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आता अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका 35 वर्षीय महिलेने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादी महिला व त्यांची नणंद या दोघींचे कुटुंब राहुरी तालुक्यातील ताहराबाद परिसरात राहतात. संबंधित महिलेची एक 15 वर्षीय मुलगी आहे, तर त्यांच्या नणंदची एक 16 वर्षीय मुलगी आहे. 17 मे 2024 रोजी रात्री 8 वाजेदरम्यान दोन्ही कुटुंब ताहराबाद परिसरात असलेल्या एका जागरणाच्या कार्यक्रमात गेले होते. त्या ठिकाणाहून 15 व 16 वर्षीय दोन्हीही अल्पवयीन मुलींचं कुणीतरी अपहरण करून त्यांना पळवून नेलंय. नातेवाईकांनी दोन्ही मुलींचा परिसरात शोध घेतला, मात्र त्या मिळून आलेल्या नाहीत. दोन्ही मुलींपैकी एका मुलीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी युनुस शेख, राहुरी.